मोरया गोसावी या महान संताला मिळालेली मंगलमूर्तींची गणेश मूर्ती दरवर्षी गणेशोत्सव कालावधीत मोरगावच्या मयुरेश्वराच्या भेटीला जात असते. यावर्षी मंगलमूर्ती गणपती मोरया भेटीला निघाले असून ही पालखी पुण्यात मुक्कामी आहे. मोरया गोसावी हे निस्सीम गणपती भक्त होते. ते दर चतुर्थीला मोरगावला मयुरेश्वराच्या दर्शनासाठी जात असत. परंतु उतारवयात त्यांना मोरगावला जाणे कठीण झाल्याने मयुरेश्वराने त्यांना दृष्टांत दिला आणि मंगलमूर्तीच्या रूपाने ते मोरया गोसावींच्या हातात प्रकट झाले. हेच मंगलमूर्ती दरवर्षी अनंत चतुर्दशीला मोरगावच्या मयुरेश्वराच्या भेटीला जातात. चिंचवडच्या मंगलमूर्ती वाड्यातून ही पालखी निघते. पुणे सासवड मार्गे पालखी मोरगावला जाते. हा मंगलमूर्ती मोरयाचा उत्सव गेल्या 700 वर्षांपासून अविरत चालू आहे.
मंगलमूर्तीच्या वारीची ही परंपरा ही अतिशय फार पूर्वीपासूनच आहे की पूर्वी मोरया गोसावी यांनी मोरेश्वराची सेवा केली आणि ते दर चतुर्थीला चिंचवडून पायी मोरगावला जात आणि तिथून परत ते चिंचवडला येत, अशी ते दर चतुर्थीला जात. पण कालांतराने याच्यात त्यांच्या समाधी घेतल्यानंतर चिंतामणी महाराजांनी साधारणतः भाद्रपद वारी, माघी वारी आणि ज्येष्ठी वारी अशा वाऱ्या चालू केल्या. तर भाद्रपद महिन्यात ही पालखी पायी चालत जाते. म्हणजे भक्तगण जसे विठ्ठलाचे वारकरी भक्त असतात तसे हे गणेश भक्त हे ह्या पालखीचे वारकरी असतात. आणि ह्या पालखीच्या वारीला जवळजवळ 300-3.5 वर्षाची परंपरा आहे. आणि ही पालखी दर दिवस मुक्काम करत, जिथं मुक्काम असतो, पहिला मुक्काम पुण्यात होतो, दुसरा सासवडला होतो, तिसरा दुपारचा जेजुरीला पूजा अर्चा होऊन मोरगावला तृतीयेला ही पालखी पोचते आणि नंतर तिथं मोरेश्वराची आणि मंगलमूर्तीची भेट होते. आणि नंतर मग पालखीबरोबर येणारे सगळे गणेश भक्त मोरेश्वराचं दर्शन घेतात आणि मग मंगलमूर्ती आपल्या ठिकाणी जातो. सकाळी परत मोरेश्वराची आणि मंगलमूर्तीची चतुर्थीच्या पूजेनंतर नैवेद्याच्या वेळेस भेट होते. आणि या प्रत्येक ठिकाणी मोरया गोसावींनी संकल्प केला की जेवढं अन्नदान करता येईल तेवढं अन्नदान या परंपरेतून होतं.
मंगलमूर्ती ट्रस्टचा अधिकार गेल्या अनेक वर्षांपासून देवघराण्याकडे आहे. चिंचवड देवस्थान ट्रस्ट अंतर्गत मोरगाव, ओझर आणि सिद्धटेक ही देवस्थाने येतात.
दुःख हरता वार्ता विघ्नाची.